आणि विशेष म्हणजे पंचक्रोशीतील मंडळी केवळ हिंदूच आले त्याच्यातला भाग नाही महाराज, इथं सर्व धर्माची सर्व माणसं या ठिकाणी उपलब्ध आहेत. तिकडच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही आपला तो सोनवळ्याचा भैया बघितला असेल, तू इकडे भैया समोर ये जरा, तू समोर ये, तुझं काम आहे महत्वाचं, ये समोर ये. कारण त्या लेकराचं कौतुक करावं तेवढं कमी आहे महाराज. ते प्रत्येक कीर्तनाला हे बाळ हजार हजर असतं, प्रत्येक कीर्तनाला. कबीर महाराज म्हणा, शेख मोहम्मद महाराज म्हणा, लतीफ महाराज म्हणा, नाही तर कमाल महाराज म्हणा, त्या महात्म्यांचे आशीर्वाद या लेकराला असतील कदाचित. हो, अर्थात बऱ्याच वेळेला कीर्तनामध्ये या बाळाला मी बघितलंय, त्याच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराज. हो, कारण का ते अतिशय महत्वाचं आहे, अतिशय महत्वाचं आहे. आपले आपल्याकडे येत नाहीत महाराज, पण परके आपल्याकडे जेव्हा येतात ना तेव्हा त्याचं स्वागत आपण केलं पाहिजे. हो, त्याचं स्वागत आपण केलं पाहिजे. हा, ये बाळा, ये ये, येऊ द्या, येऊ द्या त्याला, येऊ द्या एकदा, कारण ते आल्यावरच कीर्तन सुरू करायचं. हो, कारण ते महत्वाचं आहे. हो, इथे समोर ये, समोर ये, समोर. हे लेकरू कीर्तनाला कुठेही हजर असतं बघा. हो, टोपीवरून तुम्हाला कळालं असेल मी का बोलवलंय तर, हो का बोलवलंय तर तुम्हाला कळालं असेल. म्हणून महाराज सर्व धर्माला सांभाळून नेणारा संप्रदाय कोणता असेल तर तो वारकरी संप्रदाय. हो, सगळ्या धर्माला सांभाळून नेणारा. आणि त्यामुळं महाराज आपल्यामध्ये आल्यानंतर या व्यासपीठाच्या छत्रछायेखाली आलं ना, कोण कुठलाही बघायचं नाही, तो फक्त पांडुरंगाचा आहे एवढं लक्षात ठेवायचं. हो, तो ज्ञानोबरायांचा आहे एवढं लक्षात ठेवायचं, तो तुकोबरायांचा आहे एवढं लक्षात ठेवायचं. अर्थात संतांनी आपल्याला ती समानतेची, कारण आपला देवच सम आहे ना महाराज. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी महाराज, ते ते माझे हरी वृत्ती राहू. आणि म्हणून तुमच्या सर्व भाविक भक्तांचं करावं तेवढं कौतुक या ठिकाणी कमी आहे. आणि महाराज साक्षात निळकंठेश्वराचं इथं जाज्वल्य असं या ठिकाणी वास्तव्य, जाज्वल्य असं वास्तव्य, हेमाडपंथी मंदिर आहे, सुंदर असे भगवान निळकंठेश्वराचे महाराज शाळुंका आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर आपण बाहेर किती निराश असू द्या, आपण बाहेर कितीही दुःखी असू द्या, पण जेव्हा आपण दर्शन घेतो ना तेव्हा त्या दुःखाला पूर्ण निवृत्ती त्या दर्शनानं प्राप्त होते, त्या दर्शनानं प्राप्त होते. अर्थात अनेकांच्या नवसाला पावणारा आणि अनेकांची इच्छा पूर्ण करणारा हा निळकंठेश्वर बाबा आहे. हो, केवळ शिवरात्री पुरतच आपण याची उपासना करावी अशातला भाग नाही. जेव्हा जेव्हा आपल्याला वर्षभरात वेळ भेटेल ना तेव्हा तेव्हा आपण इथं येऊन इथली सेवा करीत जावी. कोणाला वाटलं एरवीच्या दिवसामध्ये की आपण येऊन मंदिर साफ करावं, त्यानं येऊन मंदिर साफ करावं महाराज. कोणाला वाटलं आपण जलधारा लावावी, त्यानं जलधारा लावावी. कोणाला वाटलं नाही आपण दिवाबत्ती करावी, त्यानं दिवाबत्ती करावी. का या बाबाची केलेली सेवा कधीच वाया जाणार नाही. पण या बाबाला जर विसरलं तर वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला
विठाला विठाला.
जोपर्यंत हा बाबा तिसरा डोळा उघडत नाही का तोपर्यंत आपण त्याला प्रसन्नतेकरता प्रयत्न करून ठेवायचे. एकदा का त्यानं तिसरा डोळा उघडला महाराज सृष्टी राहत नाही. तिथं आपल्यासारख्या माणसाची दर्याने खसखस कुठं शोधायची नाही ना महाराज. म्हणून त्यांची सेवा आपण मनोभावे करायची. वारकरी संप्रदायाचे आद्य वारकरी कोण असतील तर भगवान शंकर आहेत महाराज. एका जनार्दनी शिव शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव वैष्णवानाम यथा शंभू. वैष्णवांमध्ये अग्रगणी कोण आहे तर महाराज भगवान शंकर आहेत. पण वारकरी संप्रदाय भेद मानायला तयार नाही महाराज. नाही करू हा नये वाद नाही करू
नाही
बस बस बस. हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदय गोडी साखरेचे ठाई. महाराज उजवे वाम भाग तुका म्हणे एकच अंग. म्हणून तर महाराज भगवान पंढरीनाथाने त्या भगवान भोले बाबाला आपल्या डोक्यावरती ठेवलं. कधी पंढरी क्षेत्रामध्ये गेला तर काकड्याला जा आणि काकड्याला गेल्यानंतर वस्त्र नसलेली पांडुरंगाची मूर्ती पहा, मग तुम्हाला कळेल महाराज. परत ब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, त्या भगवंताने डोक्यावरती घेतलंय कोणाला? भगवान भोलेनाथाला. आणि जेव्हा जेव्हा पंढरीनाथाची लीला सुरू आहे तेव्हा तेव्हा मात्र भोलेबाबा सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. रामचरित्रामध्ये भोलेबाबांचा प्रवेश आहे, कृष्णचरित्रामध्ये भोलेबाबांचा प्रवेश आहे. हो, रामरायाची लीला चालू असतानाही भोलेबाबा त्या लीलेला विसरत नाहीत आणि कृष्णचरित्रामध्ये सुद्धा भोलेबाबा त्यांना विसरत नाहीत. जेव्हा बाळकृष्णाचा जन्म होतोय तेव्हा बाळकृष्णाचा जन्म झाल्यानंतर नंदद्वारे एक जोगी आयो महाराज, नंदाच्या दारामध्ये जोगन वेश धारण करून भगवान भोलेनाथ नंदबाबाच्या अंगणामध्ये आहेत. बर, जन्माचं दर्शन घेतायत यात नवल नाही, भोलेनाथ महाराज भगवंताच्या रास क्रीडेचं सुद्धा दर्शन घेतात. विठाला विठाला. आणि रासलीलेचं दर्शन घेण्याकरता स्वतःच पुरुषत्व टाकून देतात आणि गोपीवेश भगवान भोलेनाथ आपल्या जीवनामध्ये स्वीकारतात महाराज. एक दिन वो भोले भंडारी बन कर ब्रज करना, ब्रज किनारी वृंदावन आ गए वो वृंदावन आ गए. पार्वती जी मना के हारी नामाने त्रिपुरारी वृंदावन आ गए वो वृंदावन आ गए. रासलीलेमध्ये प्रवेश भगवान शंकराचा आहे. मला सांगण्याचा मुद्दा काय आहे, भोलेनाथ आणि भगवान पांडुरंग परमात्मा वेगळे नाहीत, दोघं एकच आहेत. विठाला विठाला.
आणि म्हणून भोलेनाथाला जे आवडेल ते आपण करावं आणि पंढरीनाथाला जे आवडेल ते आपण करावं. सद्गुरू शेखर महाराजांचं वचन आहे, म्हणे पंढरीनाथाकडे गेल्यानंतर आपण पंढरीनाथाला काय सांगावं? म्हणे संतांचं चरित्र सांगावं. आणि ज्ञानोबरायांकडे गेल्यानंतर पांडुरंगाचं महिमान ज्ञानोबरायांच्या समोर गावं. का? ज्ञानोबरायाला पांडुरंगाची स्तुती आवडते आणि देवाला संतांची स्तुती आवडते. तसं भोलेनाथाला काय आवडतं? भोलेनाथाला भगवान कृष्णाचं चरित्र आवडतं. भोलेनाथाच्या दरबारात आलं की तिथं कृष्ण चरित्र गायचं आणि कृष्णाच्या दरबारात गेलं की तिथं शिवचरित्र गायचं. का? दोघांना आवडणाऱ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातून सुंदर असा अखंड हरिनाम सप्ताह आपण पंचक्रोशीतील सर्व मंडळींनी या ठिकाणी उभा केला आणि त्या सप्ताहाचे सांगता आजच्या या काल्याच्या कीर्तनानं होणार आहे. काल्याचं कीर्तन म्हणजे काल्याचं कीर्तन म्हणजे कशाचं कीर्तन? हे प्रसादाचं कीर्तन. परमार्थामध्ये माणसाला प्रसाद मिळत असतो आणि संसारामध्ये माणसाला पश्चाताप मिळत असतो. विठाला विठाला. संसाराचा अंतिम फळ आहे पश्चाताप आणि परमार्थाचा अंतिम फळ आहे प्रसाद. पश्चाताप पश्चाताप कशाला म्हणायचं? मनापासून केलेली गोष्ट सुद्धा जर दुःख देऊ लागली तर त्या गोष्टीला काय म्हणायचं? पश्चाताप. आणि इथं बसल्यापैकी महाराज शेकडा नव्वद टक्के पश्चातापानच दग्ध झालेले माणसं, पश्चातापानच दग्ध झालेले माणसं. बऱ्याच लोकांना वाटतं आपण लग्न केलं नसतं तर. खरं खरं सांगा तुम्ही, भगवान भोलेनाथाच्या दरबारामध्ये होतो. आणि प्रसाद प्रसाद म्हणजे तरी नेमकं काय महाराज? प्रसाद म्हणजे प्रसन्नता. प्रसाद म्हणजे प्रसन्नता. प्रसादच आहे महाराज. जर आपण पिराला गेलो तर त्याला काय म्हणतात? मलिदा. इतर देवतांना जो प्रसाद वाटतो त्याला काय म्हणलं जातं? शेरणी. आता शेरण्या वाटणं चालूच आहे ना बघा, कीर्तन सुरू झालं तरी शेरणी. आणि परंतु कृष्णचरित्र गाऊन टाळ मृदंगाच्या मदतीनं महाराज जे दहीलाई दिली जाते त्याला काय बोललं जातं? काला. काला महत्वाचा आहे महाराज. का? जोपर्यंत काला आपल्याला भेटणार नाही तोपर्यंत आपलं जीवन परिपूर्ण होणार नाही. प्रसन्नता प्राप्त करण्याकरता काल्याची आवश्यकता आहे महाराज. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्न चेता ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. आणि या प्रसादाकरता महाराज सगळ्यांना या प्रसादाची अपेक्षा आहे. प्रसन्नता कोणाला नको? प्रसन्नता सगळ्यांना हवी आहे. आणि काल्याचा प्रसाद आपल्याला प्रसन्नता देण्याचं काम करतो. आणि विशेष असं आहे महाराज, काल्याचं एक कीर्तन असं कीर्तन आहे की ते कीर्तन समाजातल्या सगळ्या स्तराला आवडतं. रजगुणी माणसालाही काला आवडतो, सत्वगुणी माणसालाही काला आवडतो आणि तमोगुणी माणसालाही काला आवडतो. विठाला विठाला.
काला आवडत नाही असा घटकच समाजामध्ये नाही महाराज. सत्वगुणी माणसाला काला आवडतो. का काला आवडतो? कारण प्रसाद खायला भेटणार आहे म्हणून काला मिळतो, काला आवडतो महाराज. रजगुणी माणसाला काला आवडतो. रजगुणी माणसाला काला का आवडतो? कारण या ठिकाणी कृष्णाच्या खोड्या ऐकायला भेटतील म्हणून रजगुणी माणसाला काला आवडतो. आणि तमोगुणी माणसाला सुद्धा काला आवडतो. का आवडतो? कारण गेल्या आठ दिवसापासून सुरू झालेला गर्दा आता बंद होणार आहे आणि किरकिर संपणार आहे, म्हणून तमोगुणी माणसाला सुद्धा काला आवडतो महाराज. हा काला दैलाईचा एक काला आहे, हरिनामाचा एक काला आहे आणि महाराज जीवशिव ऐक्याचा एक काला आहे. विठाला विठाला. जीवशिव ऐक्याचा काला, जीवाचं आणि भगवंताचं मिलन जेव्हा होईल खऱ्या अर्थानं तो काल्याचा प्रसाद आपल्याला परिणामकारक ठरेल. दैवाताचा खिचडी काला महाराज, दैवाताचा खिचडी काला आहे. आणि तिसरा हरिनामाचा खिचडी काला. हरिनामाचा खिचडी काला,
हरिनामाचा खिचडी काला. हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला,
खिचडी काला,
तेना मोहिले साधने, तेना मोहिले साधने साधने हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने.
आणि हा काला दुर्लभ आहे बरं. हरी दुर्लभ आहे, हरीचं नाम दुर्लभ आहे, आणि हा काला सुद्धा कसा आहे? दुर्लभ आहे. हरिनामाचा खिचडी काला किती दुर्लभ आहे बरं, किती दुर्लभ आहे. हा काला येण्याकरता तुम्हाला गेली सात दिवस वाट बघावं लागली, सात दिवस वाट बघावं लागली. तेव्हा कुठं आठव्या दिवशी हा काल्याचा महाराज प्रसाद तुमच्या समोर उभा आहे. काल्याचा प्रसाद दुर्लभ आहे. का दुर्लभ आहे? त्याचं महत्वाचं कारण असं आहे, तो हरी दुर्लभ आहे आणि त्या हरीच्या वरचं असलेलं प्रेमाचं मोहन ते सुद्धा दुर्लभ आहे. विठाला विठाला. अहो तुम्हाला बाजारामध्ये गेला तर लाखो लिटर दही भेटल आणि हजारो पोते तुम्हाला मुरमुरे भेटते. दोन्ही जर एकत्रित केलं तर काला होईल का? नाही होणार महाराज. फार तर ती भेळ होईल, काला नाही होणार. काला होण्याकरता त्या दहीमध्ये त्या लाहीमध्ये हरिनाम घुसलं पाहिजे. त्या काल्यामध्ये त्या दहीमध्ये महाराज भगवंताचं प्रेम घुसलं पाहिजे. आणि जेव्हा ते प्रेम दही लाहीमध्ये एकत्रित येतं ना, तेव्हा दही लाहीमध्ये एकत्रित आलेलं ते प्रेम आपल्या जीवनामध्ये प्रसन्नता प्राप्त करून देतं. मग काल्याचा प्रसाद आपण का स्वीकारायचा महाराज? हो, कारण ती प्रसन्नता आपल्याला मिळावी म्हणून. हो, कसा काला दुर्लभ आहे महाराज. वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे. महाराज या काल्यामधली दही सुद्धा अनमोल आहे आणि या काल्यामधले लाही सुद्धा अनमोल आहे. निळोबराय वर्णन करतात म्हणे निळा म्हणे क्षीराचा बुंद हाती लागता परमानंद. म्हणे या काल्याच्या प्रसादामधला दह्याचा एक बुंद जरी आपल्याला मिळाला तरी काय फळ मिळतं? म्हणे हाती लागे परमानंद. आणि समजा या काल्याच्या प्रसादामधली लाही, हो ती लाही जरी आपल्याला एखादे मिळाले, लाही शीत लागता हाते दोष दे फोने पळते. आपल्या जीवनामधल्या सगळ्या दोषाची निवृत्ती कशामुळे होते? म्हणे त्या लाहीनं त्या शीतानं होते महाराज. एवढंच नाही महाराज, या काल्याच्या कीर्तनामध्ये फोडल्या जाणारं मडकं सुद्धा महाराज कसं आहे? हो अनमोल स्वरूपाचं. हो मडकं महाराज आपण अजून एका ठिकाणी फोडतो बघा. हो कुठं फोडतो? हा अहो मनानं मसन वाट्यात काय फरक पडायला त्याच्यात? मडकं आपण फोडतो महाराज, पण मला सांगा मसन वाट्यात फोडलेल्या मडक्याचा तुकड्यातला तुकडा महाराज पाण्यामध्ये घासून दुखणाऱ्या गुडघ्याला लावला ना, गुडघे राहते. वाचय का? हरिनाम आल्या कारणानं, हरिभक्ताच्या संगतीत आल्या कारणानं त्याला सुद्धा देवत्वाची या ठिकाणी प्राप्ती होते. हो म्हणून अनमोल असलेला हा काल्याचा प्रसाद. पण काल्याचा प्रसाद मिळतो कोणाला महाराज? काला घेण्याचा अधिकारी कोण आहे? प्रत्येक क्षेत्रामध्ये अधिकाराचं वर्णन आहे. जर अधिकारी नसेल तर महाराज तुम्हाला साधन मिळत नाही. अधिकाराच्या योग्यतेनुसार साधनाची प्राप्ती माणसाला होत असते आणि अधिकारानुसार साधन मिळालं की मग साध्यापर्यंत साधकाला जाता येत असते. क्षेत्र कोणतंही असू द्या, त्याला अधिकाराचीच काय आहे गरज आहे महाराज. मृदंग वाजवायचा असेल त्याला अधिकार लागतो, चाल म्हणायची असेल त्याला अधिकार लागतो, हो टाळ वाजवायचे असतील त्याला अधिकार लागतो, कीर्तनात झोपायचं असेल त्याला सुद्धा अधिकारच लागतो ना महाराज. हो, विनाकारण कोणाला कशी झोप येईल? हो, विनाकारण झोप येणार नाही. ज्यांच्यावर कुंभकर्ण प्रसन्न असेच माणसं कथा कीर्तनात झोपतात महाराज. हो, ज्यांच्या कुंभकर्ण प्रसन्न अशीच माणसं कथा कीर्तनात झोपतात. कारण त्या कुंभकर्णाला उठविण्याकरता रावणाला ढोल ताशे वाजवावं लागत होते, तवा कुठं उठत होता महाराज. परंतु त्या कुंभकर्णापेक्षा कीर्तनातले कुंभकर्ण मोठे आहेत महाराज. का एवढे टाळ वाजताना, एवढा मृदंग वाजताना आणि एवढे बायका चालू असताना बिनधास्त झोपतेत महाराज. शेजाराला म्हणावं लागते, माधू चला आता बसली पंगत. अडचण आहे महाराज. अधिकारानुरूप साधन आपल्याला मिळतं आणि अधिकारानुरूप साधन मिळाल्यानंतर साध्याची प्राप्ती होत असते. काल्याचा प्रसाद दुर्मिळ आहे. दुर्मिळ असलेला काल्याचा प्रसाद आम्हाला मिळवायचा आहे. मग आमचा अधिकार कोणता पाहिजे? त्या अधिकाराचं वर्णन तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
कंठी धरिला कृष्ण
कंठी धरिला कृष्ण मोने, कंठी धरिला
कंठी धरिला कृष्ण
कंठी धरिला कृष्ण मोने, कंठी धरिला कृष्ण मोने.
कंठी धरिला कृष्ण
अवघातनी प्रकाश, अवघातनी प्रकाश प्रकाश, काला बातू एक पेटा, काला बातू एक पेटा.
कंठी धरिला कृष्ण मनी अवघा जनी प्रकाश.